आणि जगातली सर्वात मोठी ई कॉमर्स कंपनी असणाऱ्या अमेझॉन विरोधात आता महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुन्हा एकदा आक्रमक झाली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून अमेझॉनच्या बोर्डवर नो मराठी, नो अॅमेझॉन असं लिहिण्यात आलंय. अंधेरी, माहीम, बीकेसी अशा परिसरामध्ये हे सगळे बोर्ड लावण्यात आलेले आहेत आणि याचाच आढावा आमच्या प्रतिनिधींनी घेतला, आपण पाहूया.
जगातील सर्वात मोठी ई कॉमर्स कंपनी असणाऱ्या अमेझॉन विरोधात मनसेनं आता पुन्हा एकदा आक्रमक पवित्रा घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मी सध्या बांद्रा परिसरामध्ये आहे आणि आपण जर समोर पाहिलं तर नो मराठी, नो अमेझॉन अशा पद्धतीचे वाक्य अमेझॉननं ज्या ज्या ठिकाणी बोर्ड लावलेले आहेत त्याच्यावर लिहिल्याचं पाहायला मिळत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून अशा पद्धतीची वाक्य लिहिण्यात आल्याची आपल्याला माहिती आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं जी माहिती देण्यात आली आहे त्याच्यामध्ये प्रामुख्यानं त्यांना हाच मुद्दा मांडलेला आहे की जोपर्यंत मराठी भाषेचा अमेझॉनच्या ॲपमध्ये समावेश होत नाही आहे तोपर्यंत हे अशाच प्रकारचं आंदोलन सुरू राहील. महत्त्वाची ही बाब आहे की आता या संपूर्ण प्रकरणात अमेझॉन कोर्टात गेला आहे आणि अमेझॉननं आम्ही मराठी भाषेचा ॲपमध्ये समावेश करू शकत नाही अशा पद्धतीचं स्पष्टीकरण देखील दिलेलं आहे आणि त्यामुळेच आता पुन्हा एकदा मनसे आक्रमक झाल्याचे पाहायला मिळतंय आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं अशा पद्धतीनं आता हा आक्रमक पवित्रा घेत ठिकठिकाणी जे अमेझॉनचे बोर्ड लावलेले आहेत त्याच्यावर नो मराठी, नो अमेझॉन अशा पद्धतीचे वाक्य लिहिलेले आहेत आणि अशाच पद्धतीनं पुढील काळात देखील सोशल मीडियाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये असा प्रसार करण्यात येईल असं देखील सांगण्यात आलेलं आहे. कॅमेरामन इरफान शेख, निलेश बुदावले, ABP माझा, Mumbai.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.